भरपूर महिला कारखान्याला ऊसतोडीला जात होत्या आणि आताचा जे पिरियड आहे, महिन्याला समज 1.5 लाख, कधी 1.25 लाख असे या हिशोबाने विक्री होती माझी. खूप चांगलं झालं. उमेदमधून 6 वर्षामध्ये आमची प्रगती भरपूर झाली आणि आमच्या जितक्या बाया कारखान्याला जायच्या तितक्या बाया बंद झाल्या कारखान्याला जायच्या आणि स्वतःचा व्यवसाय तयार केला आम्ही.
नमस्कार मंडळी, मी सूरज मुखे तुमचं Farming Babaji चॅनलवरती स्वागत करतो. माझ्या मागे बघता हे पत्र्याचं शेड आहे, एकदम साधं शेड आहे. या छोट्याशा शेडमध्ये मोठा व्यवसाय चालतोय, ते पण महिला पूर्ण व्यवसाय करतायत, वेगवेगळे प्रोडक्ट बनवतायत, ते कशा प्रकारे बनवतायत, खूप चांगला व्यवसाय करतात ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. मंडळी, आपल्याबरोबर या महिला आहेत, तर सगळ्यात आपला पहिला परिचय द्या.
माझं नाव सय्यद नाजिया जमीर, राहणार पेंडगाव, तालुका जिल्हा बीड.
जे आता व्यवसाय करताय तो कशाद्वारे करताय, कसा करताय, एकदा एक ओळख करून द्या तुमच्या व्यवसायाची.
आम्ही बचत गट 7 वर्ष झालं चालू केलेलं. पहिलं आम्ही 25 रुपया हप्त्यापासून सुरुवात केलेली होती. 2 वर्ष 25 रुपये हप्त्याने भरलं आणि आता बी तेच चालू आहे. पण बचतमध्ये आम्ही 100 रुपये बचत करतो आणि आठवडी 25 रुपये जमा करतो. उमेद मार्गदर्शन, उमेद बचत गटाने बीड जिल्ह्याकडून आम्हाला मार्गदर्शन भेटलं म्हणून आमचं प्रगती चांगली झाली आणि आमची महिला बचत गटातले महिलाची भरपूर महिला कारखान्याला ऊसतोडीला जात होत्या. काहीची ऊसतोडीला जायची सुद्धा ही नव्हती का ते जाऊन स्वतः ऊस तोडून काहीतरी व्यवसाय करतात म्हणून तेवढी सुद्धा त्यांच्यात ताकद नव्हती. तर मग मी तसल्या महिलाला माझ्या गटामध्ये घेऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी एक स्वतःचा उद्योग व्यवसाय तयार केला.
म्हणजे आता ज्या महिला आपल्या बचत गटामध्ये आहेत त्या मोलमजुरी करतात आणि त्या बचत गटामध्ये आहेत आपल्या.
हा, पूर्ण मोलमजुरी. काही महिला बाहेर खुरपणीला रोजानी जायच्या, काही हिरीच्या कामाला काही महिला जायच्या.
हो हो हो.
हा, तर तेवढ्या जे खूप गरीब आहेत, परिस्थिती इतक्या होती त्यांच्या घरची का ते स्वतःच्या घरचं, स्वतःच्या लेकराचं घरचं बी भागत नव्हतं त्यांचं.
भागत नव्हतं. हम्म हम्म हम्म.
कसं घ्यायचं, मग तुम्हाला किती मुनाफा भेटन काय असं म्हणून त्यांना माझ्या व्यवसायामध्ये जॉईनिंग केलं.
बर.
माझ्या 10 महिला आहेत.
आता बचत गटामध्ये आपल्या 10 महिला आहेत.
हा.
आपण हा जो आता व्यवसाय तुम्ही चालू केलेले आहे वेगवेगळे, जो आता बघतोय आपण यांचे इथं प्रोडक्ट आहेत वेगवेगळे तुमचे.
हा हा
हां, आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपण कधी या व्यवसायाला सुरुवात केलेली आणि काय काय प्रोडक्टने सुरुवात केली?
हा. पहिली मी स्वतः व्यवसायामधून मिरची पावडर, बाजरीच्या खरोड्या, कुडाई, पापडी ह्याच्यापासून सुरुवात केली.
हां.
आधी मिरची विक्रीला घेतली, विकत घेतली आणि ती विक्री सुरू केली.
हम्म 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 हम्म. बर.
आणि मग बाजरीच्या खरोडे, पापड्या, कुडाया ह्याच्यापासून थोडं थोडं वाढीत गेले. मग त्याच्यानंतर आम्हाला उमेद मार्गदर्शन म्हणजे आम्हाला ट्रेनिंग भेटली, मसाला व्यवसाय कसा करायचा म्हणून.
हां.
तर मग RCT मधून आम्ही ट्रेनिंग घेतली आणि त्याच्यानंतर मग मसाला व्यवसायाची तयारी केली आम्ही 10 महिलांनी.
हम्म.
तर काळा मसाला, लाल मसाला, गोडा मसाला असे 22 प्रकारचे आम्ही मसाले तयार करतो.
हम्म.
आणि त्याच्यामधून शेवई सुद्धा भरपूर कलरचे तयार केलेत. हे मँगो फ्रूटचे आहेत शेवया.
बर, हे पण ट्रेनिंग तुम्हाला उमेदवार आहे?
ह्या हा उमेदवार आहेत कोण आम्हाला ही जी बी ट्रेनिंग भेटलेली आहे RCT मधूनच ट्रेनिंग पूर्ण फ्रूटची घेतली आम्ही.
हम्म. बर.
मसाले, हे पापड, लोणचे, हे पूर्ण 22 प्रकारचे आम्हाला प्रोडक्ट बनवतो बी आणि ट्रेनिंग सुद्धा त्याचीच घेतली.
हम्म. तुमच्याकडे प्रोडक्ट बनवताय तुम्ही. आणि मग सुरुवात हे आता हे काय आहे?
हे पिस्ता शेवई, हा छोट्या मुलांसाठी, दुधामध्ये टाकली का इगून जाते.
कोण पिस्ता शेवई. हम्म हम्म हम्म.
मग हे हे बाजरीच्या खरोड्या तयार करायचे.
हम्म हम्म हम्म.
तर हे आमचे असे प्रोडक्ट आम्ही बंबईच्या स्टॉलमध्ये, आपल्या बीड जिल्ह्याच्या पंचायत समितीमध्ये, जिथं स्टॉल लागते ना उमेदचे, त्या स्टॉलमध्ये आम्ही सहभाग घेतो.
हम्म हम्म.
मग खरोडी असू, ही मिशनीची शेवई आहे, पण हाताच्या शेवयाने तयार केलेली आहे.
बर. ह्या आता आपण मशिनरी बघतोय, ह्या पहिल्या होत्या का तुमच्याकडं?
पहिलं काहीच नव्हतं.
हम्म.
आम्हाला बचत गटामधून आम्हाला 15,000 रुपये लोन भेटलं 10 जणीला. ते 15,000 घेऊन आम्ही स्वतःचं मिरची व्यवसाय तयार करायसाठी आधी आम्ही मिरचीचा मसाला, सामान वगैरे पावडर तयार केलं आणि नंतर आम्हाला 3 लाख रुपये आम्हाला लोन भेटलं.
मिरची पावडर. हम्म.
त्याच्यातून 25,000 रुपये अनुदान भेटले. आणि त्याच्यामधून मग हे जास्ती मिशनरी वगैरे काही घेतल्या. हे मसाल्याची मिशन आहे, ही मशीन मसाल्याची.
हम्म. हम्म. सगळ्यात पहिली मशीन कोणती घेतली तुम्ही?
सर्वात पहिली मसाल्याची घेतली, का तर आपलं उद्योग मसाल्यापासून सुरुवात झाली, तर त्यासाठी ही मसाल्याची घेतली.
हीच. हम्म. मसाला. हा.
नंतर ही शेवायची मशीन घेतली,
बर, ही मशीन तुम्हाला कितीला पडली मसालाचे?
45,000ला पडलेली फक्त.
म्हणजे पहिलं तुम्हाला लोन मिळालं, त्यामधनं आपण ही मशीन.
हा, तर ही मशीन घेतली तर 45,000ला ही भेटून ह्याच्यातून 25,000 रुपये माफ झालेत आम्हाला लोनमधून, हा अनुदानमधून.
हा. बरोबर बरोबर. अनुदान मिळालं तुम्हाला. हम्म.
त्याच्यानंतर ही घेतली, ही शेवायची, ही बी बचत गटामधून 10 जणींनी करून आम्ही ही बी शेवायची मशीन बी घेतली.
शेवईची. हम्म. बर.
त्याच्यानंतर हे प्रोडक्ट तयार केले, वेगवेगळे प्रोडक्ट तयार केले.
वेगवेगळे प्रोडक्ट तयार केले.
आणि आता सध्याला मार्केटमध्ये बी छान आहे आणि विक्री बी चांगली होती. आणि आमच्या ज्या लेडीज बाहेर गावाला जायच्या कारखान्याला वगैरे लोकांची तर कामाला, तर सध्या ते बी खूप चांगलं झालं. उमेदमधून 6 वर्षामध्ये आमची प्रगती भरपूर झाली.
हम्म.
आणि आमच्या जितक्या बाया कारखान्याला जायच्या तितक्या बाया बंद झाल्या कारखान्याला जायच्या आणि स्वतःचा व्यवसाय तयार केला आम्ही.
आता तुमच्या मसाल्याला मागणी कुठून कुठून आहे, कुठं कुठं विक्री करता तुम्ही?
2 मिनिटं आम्ही काय करतो, आधी आपले केसाला हेड पेनतो, ग्लोव्ज घालतो आणि शर्ट टाकतो. त्याच्यानंतर आम्ही 10 वेळा स्वच्छता सारी बघतो. आपलं जे सामान काढायचं ते चांगलं आहे का, कापड आतुरायचं त्याच्यामध्ये. आणि मग आपण जे जे प्रकार टाकायचे आपल्याला प्रत्येक प्रकार आपण ग्रामवर छटाकवर जे टाकायचे ते हिशोबाने आम्ही सारे सामान मोपून वायली वायली काढून नंतर त्याची भाजणी वगैरे करतो.
हम्म.
तर आमच्या काळ्या मसाल्यामध्ये काय काय प्रकार आहेत हे तुम्हाला स्पष्ट मी सांगते.
हम्म.
काळ्या मसाल्यामध्ये आधी कांदा येतो, मिरच्या, साजिरा, लवंग, काळे मिरे हे राहतात. पण आम्ही काळे मिरे टाकीत नाही. त्याच्यासाठी काय होतं, तर ॲसिडिटीला प्रॉब्लेम राहतो आणि प्रत्येक घरातल्या माणसाला काळे मिरे नाही खाल्लेले ते छान आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही काळे मिरे नाही टाकीत. त्याच्यामध्ये बाकीचे खोबरं, साजिरा, खसखस, हे बाकीचे दालचिनी, सोट, हिंग, अजून तुम्हाला मी म्हणते आमचे 22 प्रकारचे मसाले असते, पण तेवढे तेवढे तुम्हाला सांगायचे काही असते तर काही नाही, काही असते सांगायचे आणि काही नसते.
हा, बराच वेळ जाईल. हा हा, बरं, ते स्वतःचे आपले आपली चव त्या मसाल्यांमध्ये, त्यामुळे काय काय पडते ते नाही सांगू शकत.
हा, आमच्या ते हा हा त्याच्यासाठी ते मी पूर्ण नाही सांगू शकत.
बर.
पण जे प्रोडक्ट आहेत तर ते काळ्या मसाल्यामध्ये तेवढे टाकीत होतो आम्ही.
हम्म.
आणि अगर दुसरा लाल मसाला वगैरे करायचा तर त्याच्यामध्ये बिबडी गुंटूर मिरची मिक्स असते आणि त्याच्यामध्ये बी हेच सारे प्रकार असते, फक्त त्याच्यामध्ये 2-4 प्रकार वाढून असते.
हम्म.
ही खारुडी आहे, ही खारुडीची पॅकेजिंग आहे.
हम्म. हा हा.
आम्हाला ही जी बी ट्रेनिंग उमेदमधूनच भेटलेली आहे. 50 ग्रामपासून तर 500 ग्रामपासून पॅकेजिंग आहे आमची फ्लेवरवर.
बर. हम्म. हे फ्लेवरवाले शेवई आहेत, याची मागणी कशी आहे आता मार्केटमध्ये?
हा, प्रत्येक हे जी मागणी खूप छान आहे.
हम्म.
250-300 रुपये किलोने जाते ही.
हा तुमचा काळा मसाला.
काळा मसाला आहे.
हम्म हम्म. सगळ्यात जास्त मागणी कोणत्या मसाल्याला तुमची आता?
माझे 4 मसाल्याला मागणी आहे. एक ओला कांदा, ओला कांदा मसाला एक आहे, उकळीचा कुटल्याला मसाल्याला एक आहे, आणि लाल तरी मसाला एक आहे आणि काळा मसाला एक आहे.
हम्म हम्म. हम्म.
हे चारही मसाल्याला मागणी माझी भरपूर आहे.
हम्म. हे मसाले जे विक्री होतात ते तुम्ही स्टॉलद्वारे विक्री करता का तुम्हाला फोन येतात मग ते तुम्ही सप्लाय करता इथून?
स्टॉलवर बी विक्री होती आणि आमचे ऑनलाईन बी विक्री जास्ती होती.
हम्म. म्हणजे तुम्हाला फोन येतात आणि इथून आपण पाठवून देतो मसाले.
हा हा, पार्सल बी देतो पाठवून.
हा,
मसाल्याची बी चांगली विक्री आहे माझी आणि त्याची बी. तर का तर मी समोरचे जे तब्येत आहे ज्या माणसाची, त्यांनी कॉल केला मला अशा मसाला पाहिजे, मला शुगरची प्रॉब्लेम आहे, त्याचे शुगर मसाला सुद्धा मी तयार करून देते.
म्हणजे जसा पुढचा माणूस म्हणाल की आम्हाला असं मसाले पाहिजे त्या प्रकारे आपण बदलून देऊ शकतो, सेपरेट त्यासाठी बनवू शकतो त्या माणसासाठी तसा मसाला.
हा हा हो.
आता ज्यावेळेस सुरुवात केली होती 6-1 वर्ष आधी तुम्ही मसाल्याची, तेव्हा एका वर्षात तुमची विक्री किती झाली होती आणि आत्ता विक्री कितीची करताय तुम्ही?
त्या टायमाला आमची विक्री साधारण म्हणजे खरोडे, पापड, लोणचे ह्याच्यावर जास्ती होती. हा, आणि त्याच्यानंतर वाढत गेली.
हम्म.
पहिली विक्री माझी खूप तर खूप 2 लाखापुस्तर व्हायची विक्री.
हम्म.
आणि आताचा जे पिरियड आहे तर माझे महिन्याला 4, 4, 4.5, म्हणजे वर्षाला 4-5 लाखापासून विक्री होती माझी.
आता 4-5 लाखापर्यंत विक्री होते आपली.
हा हा, महिन्याला समज 1.5 लाख, कधी 1.25 लाख असे या हिशोबाने विक्री होती माझी.
आता जेव्हा हा आपला बचत गटाचा व्यवसाय नव्हता त्याआधी तर मोलमजुरी करत होते बाकी सगळे.
हा.
ह्या व्यवसायामध्ये आल्यापासून काय बदल झालेत? एक कारण की पूर्ण सगळ्या महिलाच काम करतात याच्यामध्ये.
हा, साऱ्याच करतात.
हां, आणि ह्या बचत गटामध्ये आता तुमची विक्री पण खूप जास्त व्हायला लागलेली आहे.
हा, छान व्हायला.
हां, तर मग त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला पण एक हातभार लागत असेल तुमच्या बचत गटात.
हा, लागतो ना सर. आता माझे 2 महिला आहेत, तर एका महिलाचे मुलगा ह्या बचत गटामधून त्यांनी जे व्यवसाय तयार केला, त्यांनी शेतीमध्ये जे व्यवसाय तयार केला, तर शेतीमध्ये मोसंबी, जांबे वगैरे लावलेत त्यांनी.
हम्म.
तर त्याच्यामधून त्यांची मार्केटिंग जास्ती व्हायला लागली. तर त्यांनी स्वतःचे लेकरं आज डॉक्टर झाले काही, आणि काही त्यांच्याच घरचा मुलगा मेडिकलमध्ये आहे, गोळी तयार करायचं.
हम्म. बर. हां हां हां.
तर आमच्या असे भरपूर महिला आहेत का त्यांनी स्वतःचा व्यवसाय केला आणि त्यांच्या घराला भाग लागला. काही व्यवसाय महिलामधले काही पेनार होते, त्यांची खूप परिस्थिती बेकार होती, तर आज त्यांच्या स्वतःच्या घरी मालक त्यांचे सपोर्ट आहेत आणि त्यांनी ते जे करीत होते ते सारं सोडलं आणि आता त्यांच्या स्वतःच्या बायकोच्या सोबत हात खांद्यावर खांदा देऊन काम करायला लागलेत.
हम्म.
तर समजा आमचे फॅमिली सारखेच आहेत आणि त्यांना खूप आनंद झाला का उमेदमधून आमचं काहीतरी प्रगती झाली आणि त्यांना खूप छान वाटायला लागलं.
हम्म.
का त्यांचं काय म्हणणं आहे का जिथं एक बाई जॉईनिंग झाली समजा गटाला, तर अशी प्रत्येक प्रत्येक गावामधून आणि पूर्ण तालुक्यामधून त्यांनी ह्या उमेदच्या बचत गटाला सहभाग करावा आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्याची संधी ते देते, तर ते लाभ घेऊन आपलं व्यवसाय तयार करावा. आमच्या उमेदमधून मार्गदर्शन आमच्या गोसाई मॅडमनी दिली आणि सिनियर येते आणि आम्हाला आमच्या बचत गटाला मार्गदर्शन गाडदे सर त्यांनी बी दिलेली आहे. आणि आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामधून आम्हाला गोसाई मॅडमच मार्गदर्शन देतात. RCTला ट्रेनिंगचं बी तेच आम्हाला पूर्ण मार्गदर्शन देतात. आणि आमच्या मॅडमची मी इतकी खूप खूप आभारी आहे का आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये ते सहभाग देतात आणि आमच्यासोबत राहतात बी आणि आम्हाला मार्गदर्शन बी तेच देतात.
खरंच खूप तुमचा व्यवसाय खूप मोठा होत चाललाय आणि तुम्ही ज्या महिलांसोबत हा व्यवसाय करताय म्हणजे सगळे एकजूट मिळून सगळा हा व्यवसाय करतायत. खूप छान प्रकारे अशीच तुमच्या व्यवसायाची प्रगती हो आहे आमच्याकडनं आशा. तुम्हाला शुभेच्छा. पुढे चांगली माहिती दिली याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.